आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
BS Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये. कापड म्हणजे BSc.
कापड म्हणजे BSc.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. काँग्रेसच्या विरोधात भाजप निजदचे रणशिंग. मुडामधील कथित भ्रष्टाचाराच्या विरोधात आता राज्यातील भाजप निजद युतीने रणशिंग फुंकले आहे. त्यासाठी शनिवारपासून चलो मैसूर आंदोलनाला प्रारंभ करण्यात आला आहे. केंद्रीय मंत्री HD Kumaraswamy, Bhajap संसदीय मंडळाचे सदस्य BS Yediyurappa यांनी आज बेंगळुरूमधील केंगेरी केम्पप्पा मंदिराजवळील मंजुनाथ कन्व्हेन्शन हॉलजवळ या पदयात्रेचा शुभारंभ केला. यावेळी बोलताना येडियुरप्पा म्हणाले की आज भाजप आणि JDS भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत देत आहेत. माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्माई, DV Sadanand Gowda, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते चलवादी नारायण स्वामी, भाजप JDSचे नेते आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री सिद्धरामय्या सोमवारी बेळगावच्या दौऱ्यावर. बेळगावात अतिवृष्टीमुळे ओढवलेली पूरपरिस्थिती पाहण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी बेळगावच्या दौऱ्यावर येणार आहेत. बेळगाव जिल्ह्यातील कृष्णा आणि घटप्रभा नदी काठावरील अनेक गावातील पूरपरिस्थितीची पाहणी ते करणार असून बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी तसेच जिल्ह्यातील विविध विभागांचे मंत्री आणि अधिकारी देखील या दौऱ्यात सहभागी होणार आहेत.
सोमवारी सकाळी 11 वाजता ते सांबरा विमानतळावर पोहोचणार असून तिथून पुढे गोकाक शहरातील विविध ठिकाणच्या पूरग्रस्त भागांची पाहणी करणार आहेत. तसेच तेथील निवारा केंद्राला देखील भेट देणार आहेत. त्यानंतर कागवाड तालुक्यातील जुगुळ आणि चिक्कोडी तालुक्यातील मांजरी भागाला भेट देणार आहेत. या सर्व पूरग्रस्त भागांची पाहणी केल्यानंतर पुन्हा बेळगावातील सर्किट हाऊस येथे पोहोचून रात्री बेंगळुरूला रवाना होणार आहेत. श्रावण मासारंभासाठी शहरातील महादेव मंदिरे सज्ज. यंदा सोमवार दिनांक 5 ऑगस्टपासून श्रावण मासारंभ होणार आहे. यासाठी अवघे 2 दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे शहरातील महादेव मंदिरे आता सज्ज झाली आहेत. यंदा श्रावणात 5 सोमवार आले आहेत. त्यामुळे महादेवाच्या भक्तांना 5 सोमवारांची संधी मिळणार आहे. त्यामुळे दर सोमवारी महादेव मंदिरात विशेष अभिषेक व पूजा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. श्रावण हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे यामध्ये विविध प्रकारचे सण आणि व्रतवैकल्यांचे आयोजन करण्यात येते. शहर परिसरात अनेक महादेवाची मंदिरे आहेत. या ठिकाणी विशेष पूजा केली जाते. प्रामुख्याने दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कपिलेश्वर मंदिरात प्रत्येक सोमवारी विविध रूपात पूजा बांधण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुरातन असे महादेव मंदिर महादेव गल्ली येथे देखील आहे. त्यामुळे भक्तांची रीघ या ठिकाणी देखील लागणार आहे. त्याचबरोबर शहरातील विविध ठिकाणी असणाऱ्या महादेव मंदिरांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मायेच्या नात्याच्या रक्षाबंधन सणासाठी पूर्वतयारीला प्रारंभ. बहीण भावाच्या प्रेमळ नात्याचा ऋणानुबंध जपणाऱ्या रक्षाबंधनाला विशेष महत्त्व आहे. थोड्याच दिवसांवर आलेल्या रक्षाबंधनासाठी सध्या राख्यांनी बाजारपेठ सजली आहे. आपल्या भाऊरायाच्या पसंतीस उतरेल अशी राखी घेण्यासाठी महिलांची गर्दी बाजारात होत आहे. सध्या बेळगावमधील मुख्य बाजारपेठमधील असणाऱ्या होलसेल व्यापाऱ्यांकडून स्थानिक व्यापारी राख्या खरेदी करत आहेत. त्याचबरोबर गणपत गल्ली, ब्रुड गल्ली, मारुती गल्ली, किर्लोस्कर रोड, गडकोलकर गल्ली आणि इतर मार्गांवरील दुकानात राख्या उपलब्ध झाल्या आहेत. त्याचबरोबर शहापूर, अनगोळ, टिळकवाडी या भागात तसेच ग्रामीण भागातील दुकानांमध्ये देखील राख्या विक्रीस ठेवण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे पोस्ट खात्याने खास योजना जाहीर केली असून विशेष पाकिट उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे बाहेरगावी राहणाऱ्या भाऊरायाला वेळेत राखी मिळणार असून यासाठी बहिणीला प्रति पाकिट 15 रुपये मोजावे लागणार आहेत. पोस्ट खात्याने हे पाकिट उपलब्ध करून दिले आहे. नामदेव महाराज समाधी सोहळ्याची सांगता. खडेबाजार येथील नामदेव देवकी संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या 674व्या संजीवनी समाधी सोहळ्याची शुक्रवारी सांगता झाली. सकाळी भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर महाआरती होऊन महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. सायंकाळी पालखी आणि चित्ररथ दिंडी काढण्यात आली. यामध्ये शेकडो भाविक सहभागी झाले होते. सोहळा काळात महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची तर लहान मुलांसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेण्यात आल्या. मंगळवार दिनांक 30 रोजी सकाळी काकड आरती, गणेश पूजन आणि इतर धार्मिक कार्यक्रम झाले. त्याचबरोबर नामदेव महिला मंडळाचे भजनही झाले. या प्रसंगी नारायण काकडे, अजित कोकणे, निरंजन बोंगाळे, शशिकांत हावळ यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिक तसेच भक्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती.
मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्याकडून आपदग्रस्तांची विचारपूस. बेळगाव तालुक्यातील बडाल अंकलगी गावात सततच्या पावसामुळे घर कोसळून एक महिला जखमी झाली आहे. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी रुग्णालयात जाऊन त्या महिलेच्या प्रकृतीची विचारपूस केली. घराची भिंत कोसळून झालेल्या या घटनेत पार्वती होदेप्पा हुदली ही महिला जखमी झाली आहे. तिच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना उपचारासाठी बेळगाव जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अशी माहिती मिळताच महिला व कुटुंब कल्याण विभागाच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी तातडीने जिल्हा रुग्णालयात धाव घेऊन जखमी महिलेच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, ज्या कुटुंबांची घरे गेली आहेत त्यांना शासनाकडून नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तसेच वैयक्तिक लक्ष्मीताई फाउंडेशनकडून देखील गरजूंना मदत देण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच सदर महिलेला मदतीचा धनादेशही त्यांनी सुपूर्द केला. थर्ड गेट उड्डाणपुलाच्या रस्त्याचे काम तातडीने मार्गी. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून टिळकवाडी येथील थर्ड गेट रेल्वे ओव्हरब्रिजच्या रस्त्याची सुधारणा करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. सदर रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागत होता. प्रारंभापासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडलेला हा रेल्वे उड्डाण पूल रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अधिकच वादग्रस्त ठरला होता. याची समस्या सामाजिक कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर आणली होती. त्यानंतर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी स्वतः पाहणी करून प्रशासकीय अधिकाऱ्यांना याबाबतचे आदेश दिले. त्यानुसार आता उड्डाणपुलाचे काम हाती घेण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला असून रस्त्याचं काम मार्गी लागल्यानंतर नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.